Bhajpa प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते डोंबिवलीतील सावळाराम क्रीडा संकुल येथे आत्मनिर्भर भारत या संकल्पनेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी स्वदेशी वस्तू खरेदी करण्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेले आवाहन जनतेपर्यंत पोहोचविण्यासाठी बलून हवेत सोडण्यात आला. विविध सांस्कृतिक कार्यक्रम राबवून आत्मनिर्भर भारत घडवण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन प्रयत्न करणे गरजेचे असल्याचे आवाहन रवींद्र चव्हाण यांनी केले.
आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण देश आत्मनिर्भर होण्याच्या दिशेने वाटचाल करताना मोठ्या प्रमाणात दिसतोय. आपल्याला सर्वांना माहीत आहे, संपूर्ण देशभरामध्ये 25 सप्टेंबर पंडित दीनदयाळजींची जयंती ते जवळजवळ 25 डिसेंबर आदरणीय अटलजी यांची जयंती, या संपूर्ण 3 महिन्याच्या कालावधीमध्ये आत्मनिर्भर भारत घडवण्यासाठी भारतीय जनता पार्टी संपूर्ण देशभरामध्ये जो पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी संपूर्ण देशाच्या नागरिकांना असा सल्ला दिलेला आहे की जास्तीत जास्त लोकांनी स्वदेशीचा वापर करायला हवा. स्वदेशीचा वापर करणं हे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये आपली अर्थव्यवस्था वाढवण्यासाठी त्याचा सर्वात मोठा लाभ होऊ शकतो आणि त्या दृष्टिकोनातून सातत्याने भारतातील असणाऱ्या प्रत्येक नागरिकांनी हा प्रयत्न करायला हवा. आणि म्हणून या 3 महिन्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते आणि सर्व NGOs यांना विनंती पंतप्रधानांनी केली आहे.
Bureau report, Janshakti, Dombivli.